पहलगाम हल्ल्याचं प्रत्युत्तर देताना भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरमधील एअर स्ट्राईकचा नेमका परिणाम काय, यामध्ये किती दहशतवादी मारले गेले याविषयी सर्वांच्याच मनात कुतूहल होतं आणि याचंच उत्तर आज देशाचे केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सर्वपक्षीय बैठकीत माहिती देत असताना दिले. राजनाथ सिंग यांनी दिलेली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. पहलगाम इथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं सात मे दोन हजार पंचवीस ला पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केला. तसंच ऑपरेशन सिंदूर संपलेलं नसून पाकिस्ताननं आगळीक केली तर भारताकडून पुन्हा चोख उत्तर दिलं जाईल असं सुद्धा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. ऑपरेशन सिंदूरमधून जवळपास शंभर अतिरेकी मारली गेल्याची माहिती सुद्धा राजनाथ सिंग यांनी दिली आहे. दरम्यान ऑपरेशन सिंदूर सध्या सुरू असल्यामुळे मृतांचा नेमका आकडा केंद्र सरकारला जाहीर करता येणार नाही असं सुद्धा संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीत ऑपरेशन सिंदूरच्या यशाची माहिती देण्यात आली. ज्यावेळी राजनाथ सिंग असं म्हणाले की एअर स्ट्राईकमध्ये जवळपास शंभर अतिरेकी मारले गेलेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सदर मोहीम संवेदनशील असल्याने या व्यतिरिक्त केंद्र सरकारकडून जादा माहिती अद्यापही देण्यात येणार नाहीये. राजनाथ सिंग यांनी या बैठकीत पुढे असंही म्हटलं की भारताला परिस्थिती चिघळायची नाही, पण जर पाकिस्ताननं काही आगळीक केली तर मात्र भारत शांत बसणार नाही. या बैठकीला राजनाथ सिंग यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर, अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि इतर काही मंत्री सुद्धा उपस्थित होते. तसंच विरोधी पक्षातील लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार मल्लिकार्जुन खरगे सुद्धा उपस्थित होते. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे राज्यसभेतील खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे तसंच ए I am I एमचे खासदार असदुद्दीन ओवेसी हे सुद्धा सर्वपक्षीय बैठकीसाठी आज उपस्थित होते. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केंद्र सरकारच्या कारवाईला यापूर्वीच समर्थन दिलेलं आहे. तसंच ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर सर्वपक्षीय बैठक बोलावून सर्व विरोधकांना विश्वासात घेतल्याबद्दल सुद्धा राहुल गांधींनी केंद्र सरकारचं कौतुक केलंय. दरम्यान सर्व विरोधक व सत्ताधारी या सर्वपक्षीय बैठकीसाठी उपस्थित असले तरी पंतप्रधान मोदी मात्र या बैठकीला अनुपस्थितीत होते. पंतप्रधान मोदी या बैठकीला गैरहजर राहिल्याबद्दल काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना प्रश्न विचारला असता ते असं म्हणाले की पहलगाम हल्ल्यानंतर केंद्र सरकारने बोलावलेल्या पहिल्या बैठकीला सुद्धा पंतप्रधान नव्हते. जर ते स्वतःला संसदेपेक्षा वरचढ समजत असतील तर काही हरकत नाही, याबद्दल आपण त्यांना नंतर विचारणा करू, पण या संकटाच्या काळात तरी आम्ही कुणावरही टीका करू इच्छित नाही. सर्वपक्षीय बैठकीनंतर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सरकारतर्फे माध्यमांना निवेदन देत असं म्हटलं की सर्वपक्षीय नेत्यांची बैठक सौहार्दपूर्ण पार पडली.
सर्व नेत्यांनी परिपक्वता दाखवत कोणतीही टीका टिप्पणी अजूनही केली नाही. ही बैठक एका व्यापक राजकीय हेतूने घेतली होती आणि त्याचा उद्देश आता सफल झाल्याचं कळतंय. दरम्यान आजच्या बैठकीनंतर पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर हे कायम असल्याचं, चालू असल्याचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे येत्या काळात पाकिस्तानची आणखीनच नामुष्की होणार याची शक्यता दाट आहे. दुसरीकडे पाकिस्ताननं एलओसी व आंतरराष्ट्रीय सीमेजवळील नागरी वस्तीवर सुद्धा अंधाधुंद गोळीबार करून भारताला आणखीनच चिथवल्याचं दिसून येतंय. पाकिस्ताननं आतापर्यंत केलेल्या हल्ल्यामध्ये पंधरा नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर जवळपास एकोणसाठ जण हे गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर येते. आता या कारवायांना, या कुरघोड्यांना भारत कसं उत्तर देतं हे पाहणं गरजेचं आहे. ऑपरेशन सिंदूर संबंधित इतर अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.